अभिजित पाटलांना माढ्यात करिश्मा दाखवण्याची सुवर्ण संधी. माढा लोकसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात असताना भाजप विरोधी वातावरण हे कायम असल्याचं दिसून येत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या दिग्गज नेत्याच्या सभा होऊन देखील माढ्यात फारसा फरक पडत अस पडत नसल्याचे दिसून येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करिश्मा हा ओसरल्याचा दिसून येत आहे. दोन हजार चौदाचा तो जोश, तो उत्साह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेतून दिसून आला नाही. देवेंद्र फडणवीस यांच्या अकलूज येथील सभेला देखील फारशी गर्दी जाणवली नाही. मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे. माढ्यातून आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी निर्माण झाली आहे. मराठा समाज हा आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधात आहे. त्याचा मोठा फटका हा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना या निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात भाजपला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांना गळाला लावण्यात यश आलं आहे. विठ्ठल कारखान्याला मदत केल्याच्या बदल्यात विठ्ठल परिवार हा भाजपला लोकसभेसाठी सहकार्य करणार आहे. आमदार बबनदादा शिंदे यांच्याबद्दल माढा विधानसभा मतदारसंघात प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. याचा फटका देखील भाजपला बसण्याची शक्यता आहे. आमदार पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्या गावभेट दौऱ्याला देखील फारशी गर्दी ही दिसून आली नाही. मात्र अभिजित पाटील यांच्या एंट्रीमुळे भाजपला फायदा होण्याची शक्यता आहे. अभिजित पाटील यांची संपूर्ण यंत्रणा, कारखान्याची यंत्रणा ही भाजपसाठी कामाला लागली आहे. आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधातील जनतेचा रोष हा अभिजित पाटील यांच्या हे भाजपसोबत जाणार असल्याने कमी होण्याची शक्यता आहे. शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी माढा हा चांगला पोखरला आहे. अभिजित पाटलांमुळे माढा कुठेतरी बरीबरीत सुटण्याची शक्यता आहे. तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला अभिजित पाटील यांच्या रूपाने नवा कोरा उमदा आश्वासक चेहरा हा मिळाला आहे. आजारपणा आजारपणामुळे आमदार बबनदादा शिंदे यंदा विधानसभेला उभारण्याची शक्यता कमी वाटत आहे. त्यांच्या जागी त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे विधानसभा लढवण्याची शक्यता आहे. परंतु त्याची त्यांची मतदारावर छाप पडताना दिसत नाही. वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे त्यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली जात आहे. मराठा समाज त्यांच्या विरुद्ध चिडून आहे. त्यामुळे रणजितसिंह शिंदे यांची प्रतिमा जनमानसात डागाळली आहे. अभिजित पाटील यांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात भाजपला मताधिक्य दिल्यास अ, माढा विधानसभेसाठी अभिजित पाटील यांचा देखील विचार हा भविष्यात केला जाऊ शकतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.